पालिका स्वच्छता विभाग प्रस्तुत बाप्पा माझा या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मी साहिल पाटील सहर्ष स्वागत करतो. खरं तर भारत देशाला पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळालं होतं, मात्र मराठवाड्याला सतरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळालं, कारण तोपर्यंत marathwada हा निजामांच्या ताब्यात होता आणि तोपर्यंत मराठवाड्यातील जनतेवरती निजामांची जी नियमावली होती, निजामाचं जे शासन होतं, त्यांची जी बंधनं होती ती लादलेली होती आणि त्यातच गणेशोत्सवासारखे उत्सव मराठवाड्यातील हिंदू लोकांना साजरे करण्यास प्रतिबंध घालण्यात आले होते. अनेक लोक जी आहेत ज्यांना गणेशोत्सव साजरा करायचा आहे, गणपती बाप्पाची पूजा अर्चा करायची, त्यांना ती चोरून लप-, लपून करावी लागायची. त्यानंतर marathwada स्वतंत्र झाला आणि एकोणावीस एकोणावीसशे अठ्ठेचाळीस पासून खऱ्या अर्थानं जालन्यात गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे. आजच्या भागात आपण जालना गणेश महासंघ काय आहे, जालना गणेश महासंघाचा इतिहास काय आहे, भारतीय स्वातंत्र्यानंतर जे सदस्य पुढे गणेश महासंघामध्ये एकोणीसशे सत्तर मध्ये आले होते त्यांनी तत्पूर्वी निझाम गेल्यानंतर सुरुवात कशी केली, तेव्हाचे गणेशोत्सव कसे होते, त्याचा इतिहास काय आहे आणि एकंदरीतच प्रशासन आणि जी काही जालना शहरातील गणेश मंडळ आहेत यांच्यामध्ये जालना गणेश महासंघ एक दुवा म्हणून काम करतो, तो कशा प्रकारे काम करतो हे आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जालना शहर महानगरपालिकेनं ओला कचरा आणि सुका कचऱ्याबाबत जे आवाहन केलेलं आहे त्याचं तंतोतंत पालन करून जालना शहरातील नागरिकांनी जालना शहर महानगरपालिकेला सहकार्य करायचं आणि आपलं शहर स्वच्छ ठेवायचं आहे. जालना गणेश महासंघाची सुरुवात खऱ्या अर्थाने एकोणीसशे सत्तर साली झाली असं सांगलं जाते, मात्र या गणेश महासंघाचा एक इतिहास आहे, कसा इतिहास आहे काय सांगाल?
गणेश महासंघ हे विशेष म्हणजे सर्वसामान्य गणेश भक्त आणि गणेश मंडळ यांना घेऊन त्यांच्याशी समन्वय करून पोलीस, जनता आणि गणेश मंडळ यांचा समन्वय करून शांततेने पार पाडण्याचा आमचा हा एकोणीसशे ऐंशी पासून गणेश महासंघाचं काम आहे. याच्या अगोदर, आमच्या अगोदर निजामचा काळ होता, त्यावेळी गणपती बसवण्याचा अधिकार नव्हता. सतरा सप्टेंबर अठ्ठेचाळीसच्या नंतर जालना शहरामध्ये पहिला गणपती नवयुवक गणेश मंडळ म्हणून कादराबादमध्ये बसविण्याचं काम सुरू झाला आणि त्याच्यानंतर हे जे प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये, वार्डा वार्डामध्ये गणपती बसविण्याचे प्रत्येक मंडळाचे काम सुरू झाले. आणि निजामचा काळ गेल्याच्या नंतर महाराष्ट्र शासनामध्ये नोंदणी पद्धतीने गणेश मंडळाची नोंदणी करून प्रत्येक गणेश मंडळाला हा काम देण्यात आला आणि युवक तरुण या गणपती बसविण्याच्या कामामध्ये एक हिंदुत्ववादी विचाराचे जागृत करण्याचं काम, हिंदुत्व लोकांना एकत्र करण्याचं काम ज्या काळात अंग्रेजाच्या हातात होता त्यावेळी अंग्रेज गेल्यावर अंग्रेजच्या काळात सुरू असताना निजामच्या राजमध्ये कसं या एकत्र यावा याच्यानंतर लोकमान्य टिळक यांनी जे सहकार्य केले त्या सहकार्याच्या नंतर प्रत्येक महाराष्ट्रात गल्ली बोलीमध्ये प्रत्येक गावागावामध्ये हा गणपती उत्सव साजरा करण्यात आला.
निजामराव
आम्ही एकोणीसशे ऐंशीच्या काळामध्ये जेव्हा आमचे जालना शहराचे श्री श्यामशेठ सहानी याचे पहिले अध्यक्ष होते, त्यांचा एक ग्रुप होता मोठा.
शमशेर सहानी,
त्या ग्रुपमध्ये आमचे रूपा पहलवानजी खरे, स्वर्गीय जगन पहलवान आर्य,
रूपा जगन पहलवान आर्य, मांगलाल आहे घनश्याम शर्मा,
मांगीलालजी दायमा, घनश्यामदेव शर्मा आणि भैयालाल नंद, तसेच आमचे बळीराम यादव, काका बळीराम यादव आणि रामभाऊजी राऊत आणि ते आपले बळवे साहेब, वकील बळवे साहेब आणि त्याच्यानंतर तिंबरगावजी आकटे आणि साथी जलगावकर काका,
भैयालाल चंद्रकांत बडवे, त्र्यंबक आपटे, त्र्यंबक आपटे, मोहनराव जळगावकर.
मनोहरराव जलगावकर म्हणजे जलगावकर काका, हे सर्वांच्या ज्या ग्रुप होता त्यांनी एकोणीसशे ऐंशीला हे महासंघाची सुरुवात केली. त्यानंतर हे सर्व आम्हाला सर्वांना सोडून स्वर्गवासी झाले. त्यानंतर आम्ही धुरा सांभाळली. आमचा एकच उद्देश आहे की आमच्या शहर सर्वांच्या शहर आहे आणि या शहरामध्ये गणेश मंडळाचे सर्व कार्यकर्त्यांना अतिउत्साहाने, प्रेमात आणि शांततेत, महिलांचाही जास्त विसर्जनाचा वेळ असतो, पाहण्याच्या बघण्याची भूमिका असते, देखावे असते, हे सर्व शांततेने गणेश मंडळ, देखावे, पोलीस आणि गणेश महासंघ या सर्वांच्या समन्वयाची भूमिका घेऊन शांततेने पार पाडतात. आम्ही कोणालाही कोणत्याही प्रकारच्या आपल्या जालन्यामध्ये शांतता भंग होऊ नये याचा विश्वास देऊन पोलिसांना आणि जनतेला हा कार्यक्रमात आम्ही सहकार्य करत आलो आहे आणि गेल्या पन्नास वर्षापासून आमचं हे काम चालू आहे.
मागील पन्नास वर्षापासून गणेश महासंघ जालना जिल्ह्या शहरातील गणेश मंडळांसाठी काम करतोय.
एकोणावीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत जालन्यात गणेशोत्सव साजरा करता येत नव्हता. नेमकं त्या काळात marathwada स्वतंत्र नव्हता, मात्र महाराष्ट्रातील बाकी जे काही प्रांत आहेत ते स्वतंत्र होते, महाराष्ट्र होते आणि तिकडे गणेशोत्सव होत होता.
स्वतंत्र झाले होते.
अशा वेळेला तुम्ही तुमची खतखत काय होती आणि कसं म्हणजे कसं तुम्हाला सेलिब्रेट तर करता येत नव्हतं, पण काही लोकांनी चोरून लपून केली असेल पूजा अर्चा, त्याबद्दल काय सांगा?
माझं हेच म्हणणं आहे की निजामच्या राज्यामध्ये आम्ही मंदिरामध्ये घंटीसुद्धा वाजवू शकतो नव्हतो, हवन यज्ञ करत नव्हतो, म्हणजे बंदी होती. हिंदू समाजच्या कोणत्याही सणाला प-, रजाकारची परवानगीशिवाय आम्ही काही करू शकत नव्हतो निजामच्या काळामध्ये. मगर ते आर्य समाजच्या लोकांनी त्यावेळेस असं मोठं आंदोलन केलं, त्यामध्ये पुऱ्या भारताचे लोक येऊन सनी ते आंदोलन असं सक्सेस केलं की सरदार वल्लभभाई पटेलने मग ॲक्शन केली निजाम राज्यामध्ये. आणि चार दिवसामध्ये सतरा सप्टेंबरला आमचा नि-, निजामातून आम्ही मुक्त झालो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला देश आझाद झाला. मगर एक वर्ष एक महिना आणि एक दिवसानंतर आज आमचा marathwada स्वतंत्र झाला. आता येणाऱ्या सतरा सप्टेंबरला पुऱ्या मा-, आमच्या मराठवाड्यामध्ये की पुन्हा एकदा झेंडावंदनची प्रथा चालू आहे. ते आमचे स-, जे स्वर्गीय त्यावेळचे मुख्यमंत्री होते विलासराव देशमुख, त्यांनी ही प्रथा चालू केली. त्यांचं बी फार मोठं, त्यांच्या वडिलांचे दगडूजी देशमुख होते, ते पण आर्य समाजचे होते. त्यांनी रा-, लातूरमध्ये त्यांनी पण आर्य समाजासाठी फार मोठं काम केलं होतं. आणि त्यावेळेस ते लोकांनी आर्य समाजचं बलिदान आणि आर्य समाजाला पंडित नरेंद्र यांना आठवण ठेवण्यासाठी सतरा सप्टेंबर पासून इथं झेंडावंदनाची प्रथा चालू झाली. त्यावेळेस आम्ही आता येणाऱ्या सतरा सप्टेंबरला पुन्हा पुऱ्या मराठवाड्यामध्ये झेंडावंदन प्रथा इथे चालू झाली. सहकारचे फार मोठे सहकार्य याच्यामध्ये लागतं. गणेश महासंघाचं हेच काम आहे. प-, पहिले सर्वात पहिले श्यामशेठ साहनी यांना आम्ही अध्यक्ष करत होतो, त्यावेळेस आम्ही लहान होतो. भैयालालजी, मी, आम्ही बलरामजी यादव, स्वर्गीय रूपा पलवान खरे, जगन पहलवान आर्य, मदनलालजी बागडे, नंदलालजी आर्य, शिवरामजी आर्य या लोकांनी मिळून सने हमेशा रामभाऊजी राऊत या लोकांनी श्यामशेठ साहनी यांना अध्यक्ष बनवत होते. श्यामशेठ साहनी कमीत कमी, मी तर म्हणतो मला जमसं जसं मी लहानसं जेव्हा लहानपासून त्यांना बघतो, कमीत कमी दहा ते वीस वर्षापर्यंत ते अध्यक्ष होते गणेश महासंघाचे. त्यानंतर ही धुरा आमचे पारसनाथजी यादव, भैयालालजी यांच्या हातामध्ये आले. आणि त्यानंतर मग आमचे नवयुवक आता आमचे मनीष भैया नंद आहे, मग त्याच्यानंतर आम्ही जे नवयुवक आहे ते हजर आहे आता सध्या रोहित भुरेवाल. आम्ही आज नवयुवकाला गणेश महासंघाची धुरा देऊन सने या प्रथा आम्ही चालू ठेवली. त्याच्याबद्दल सर्वांचे सहकार्य आम्हाला लाभत आहे. आणि हे आमचा उद्देश आहे महासंघाचा, पोलीस प्रशासन आणि प्रशासनाला सोबत घेऊन शांतताच मार्गाने याची सुरुवात आम्ही केली आणि ते सहकार्य आम्ही प्रशासनाला पण देतो, पोलीसवाल्या याला बी देतो. आणि हे गणपती आतापर्यंत इथं कोणतेही भांडण वगैरे झाले नाही, शांततेमध्ये आमच्या जालना शहरामध्ये ती परंपरा आहे. आज पण पन्नास वर्षापासून तर आम्ही बघतो कधी काही इथं भांडणं झाले नाही. सारे लोक मिळून सळून, सारे मुस्लिम समाजचे बी लोक गणेश महासंघाच्या जेव्हा विसर्जन होतं, सारे येऊन सने सगळ्याला आम्हाला सहकार्य करतात. या सर्वांचे आम्ही आभार मानतो पुन्हा. धन्यवाद.
आ, गणेश महासंघ जालना शहरातील गणेश मंडळ आणि पोलीस प्रशासन, महानगरपालिका प्रशासन समन्वय म्हणून एक दुवा म्हणून काम करत आहे. कसं काम करत आलंय आतापर्यंत, काय सांगा?
सर्वात अगोदर महाराष्ट्राचे आराध्य देवता छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा वारंवार प्रणाम. तसेच या राष्ट्राच्या स्वतंत्रतेकरिता ज्या ज्ञात अज्ञात वीरांनी आपले बलिदान दिले, असे सगळे बलिदानी वीरांना मी पुण्य नमन स्मरण करतो. जसं आपण मला आता विचारलेलं आहे, मी थोडा संक्षिप्त उत्तर देणं इच्छुक आहे. अगोदर जेव्हा लोकमान्य टिळकांनी संपूर्ण राष्ट्राला आव्हान केला, गणेश मंडळ स्थापन करून सक सगळं राष्ट्र एकत्र यावा आणि अंग्रेजाच्या अंग्रेजी सरकारच्या विरुद्ध उठाव करावा, त्या काळाच्या काही काळानंतर सर्वात अगोदर जालना जिल्ह्यात प्रथम जो गणपती बाप्पाचे आगमन झाला तो नवयुवक गणेश मंडळ, तिची स्थापना आमच्या आर्य समाज मंदिरच्या जो हॉल आहे तिथे त्याची स्थापना करण्यात आलेली. उन्नीस सौ तीस पस्तीसची ही घटना आहे. त्यावेळेस लपून छुपून गणपती बसावा लागत होता, कारण की त्यावेळेस निजाम सरकारचा बहुत जास्त प्रेशर होता लोकांवर. त्यावेळी आमचे शिवप्पा शिवणकर, तसे आमचे प्रेमचंद खुशालचंद, आमचे मुरारीलालजी अग्रवाल, तसे आमचे छत्रपती संभाजीनगरचे संग्रामसिंगजी चव्हाण आदी लोकांनी एकत्र येऊन जालन्याच्या प्रथम गणेश मंडळाची स्थापना केली. त्यानंतर ही परंपरा वाढत गेली आणि बहुतेक गणेश मंडळ प्रत्येक गल्लीबोलीत उदयास आले. त्या गणेश मंडळांना एकत्र घेऊन आणि त्या सर्वांना जे आमच्या महाराष्ट्राच्या राज्योत्सव मोठा उत्सव आहे ते शांततेत पार करण्याकरिता सर्व गणेश मंडळाची शिरोगामी संघटना म्हणजे श्री गणेश महासंघाची स्थापना करण्यात आली. त्यावेळेस आमचे जे प्रथम अध्यक्ष होते आमचे श्यामसेठ सहानी हे आमचे प्रथम अध्यक्ष होते. त्यावेळेस आमचे रूपा पहलवान खरे, बलराम भैया यादव, जगन पहलवान आर्य, आमचे वडील भैयालालजी अहिर आदी सर्व लोकांनी एकत्र येऊन त्यांना प्रथम अध्यक्ष केला आणि सर्व गणेश मंडळ तसेच प्रशासन यांना समन्वय साधून आम्ही दहा दिवसात कसा शांततापूर्वक सफलतापूर्वक हे उत्सव हर्षोल्लासाने हे उत्सव पार पाडतात ही मुख्य भूमिका आमच्या श्री गणेश महासंघाची आहे. आणि ते करता करता आम्ही जे आमची भारतीय परंपरा त्या परंपरेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या मर्यादा आम्हाला घालून दिलेली आहे, त्या मर्यादेप्रमाणे आम्ही फक्त धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमासोबत घेऊन चालतात आणि त्या देखाव्यावर पण आम्ही गणेश महासंघाच्या वतीने वेगवेगळे प्राईज पण प्रदान करत आहे. आमच्या गणेश महासंघाचा जो मुख्य उपक्रम आहे तो अगदी ज्या दिवशी श्रीचा विसर्जन असतो त्या दिवशी संपूर्ण गणेश मंडळाला एकत्र येऊन जे शिरोची मुख्य मिरवणूक मामा चौक परिसर येथे सुरू सुरुवात करण्यात येते, ते आमच्या सर्वात मोठा एक म्हणजे मानाचा तुरा आहे या शहराकरिता. धन्यवाद.
आ गणेश महासंघाला तुमच्या रूपाने एक तरुण अध्यक्ष मिळाला आहे, कसं काम करताय त्यांना आणि कुठले कुठले उपक्रम हाती घेतले?
निश्चितही भरपूर उत्साह आहे सगळ्यांमध्ये आणि मला पण ही जिम्मेदारी जालन्याकडून भेटली. जालन्या सगळ्या गणेश भक्ताकडून, माझ्या पदाधिकाऱ्याकडून त्यांचा आभार मानतो. आणि निश्चितही यावेळी आम्ही सांस्कृतिक, धार्मिक आणि विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. त्यामध्ये खास करून जोर आम्ही दिलेला आहे ते म्हणजे ऑपरेशन सिंदूर जे आपल्या भारताने पराक्रम दाखवलेला पाकिस्तानच्या विरोधात, त्याच्यावर आम्ही एक पथनाट्य सादर केलेले आहे बडी सडकवर. आणि त्या दुसरा विषय म्हणजे ते अमेरिकेने आपल्यावर जे टॅरिफ लादलेला आहे त्या विरोधात आणि त्यांची जागरूकता करण्यासाठी पण आम्ही पथनाट्याचे आयोजन केले आहे. तसे वृक्षारोपण, आरोग्य शिबिर आणि सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरा आपण कसं जपून महाराष्ट्राची प-, संस्कृती जपून हो, त्या आधारे कसे आपण विविध उपक्रम राबवू शकतो, आमचा पूर्ण जोर याच्यावर आहे. आणि गणेश भक्तांचे चांगले स-, हे भेटत आहे. ओके,
गणेश विसर्जन होईल आता. गणेश विसर्जनाची बऱ्यापैकी गर्दी असते, त्यासाठीच तुम्ही गणेश मंडळाच्या बैठका वगैरे घेतल्या असतील, कसं नियोजन आहे? कारण हे निर्विघ्न होणं पण तितकंच गरजेचं आहे.
बरोबर. त्यासाठी आम्ही एस पी सरांशी भेटून आणि महानगरपालिकेत दोन्ही स-, संलग्न मीटिंग करून, अ, त्यांची नियोजनपूर्व तयारी आणि बैठक पण ठेवलेली आहे. त्यामध्ये काय काय समस्या आगमनाच्या दिवशी झाल्या त्यांचं निवारण आम्ही विसर्जनाच्या अगोदरच सगळ्यांचे करणार आहे. म्हणजे बडी सडकला एक मोबाईल टॉयलेट लावण्याची आम्ही वि-, विनंती केलेली आहे, कारण की भरपूर प्रमाणात स्त्रिया आणि बालके असतात आणि, अ, महिला संरक्षणासाठी जे स्नेह चेजिंग वगैरे होते त्यासाठी पोलीस प्रशासनाने विशेष करून आम्ही, अ, मा-, मागभार केलेला आहे.
एकंदरीतच जालना शहरातील गणेश मंडळ आणि पोलीस प्रशासन, महानगरपालिका प्रशासन यांच्यासोबत समन्वय तर घडवून आणलाच जातो, मात्र गणेश महासंघाकडून वेगवेगळे सांस्कृतिक उपक्रम घेऊन त्याद्वारे वेगवेगळे सामाजिक संदेश देण्याचाही प्रयत्न केला जातो. हे सगळं सुरू असतानाच मात्र भारतीय स्वातंत्र्य आणि मराठवाड्याला जे स्वातंत्र्य मिळाले त्या स्वातंत्र्य लढ्याची किनार देखील गणेश महासंघाला आहे. कॅमेरामॅन सुनील खरासह Sahil Patil, M C N news, Jalna.